दलित हत्याकांड सनी साळवे खून प्रकरणी एक ऐतिहासिक निकाल लागला आहे. शहरातील देवपूर भागात दोन हजार अठरा साली सशस्त्र हल्ल्यात खून झालेल्या सनी साळवे खून प्रकरणात धुळे न्यायालयात चार आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. त्याच अनुषंगाने मयत सनी साळवे, त्यांचा संपूर्ण परिवार व सर्व आंबेडकरी समाज न्यायालयाच्या बाहेर येऊन एकमेकांना पेढे भरून त्यांनी जल्लोष केला व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून घोषणा देण्यात आल्या. चंदननगर येथील सनी साळवे यांचा अठरा एप्रिल दोन हजार अठराला खून झाला होता. या खून खटल्यातील काही आरोपी अनेक वर्षापासून तुरुंगात होते. सोळा वर्षाच्या शालेय विद्यार्थी सनी साळवेसोबत सुमित सूर्यवंशी, सागर साळवे यांना मारहाण झाल्यानंतर सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणलेल्या ठिकाणी पुन्हा मारहाणीचा प्रयत्न करण्यात आला होता व दहशत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही अत्यंत घाणेरडी घटना होती. शहरातील वातावरण खूप दूषित आहे, गुंडांनी भरले आहे. त्यासाठी हे कमी होण्यासाठी सरकारी वकील व विशाल साळवे यांनी जीवतोडपणे केस चालवली. धुळे न्यायालयातील वकील संघाने एकजूट दाखवून आरोपीचे वकीलपत्र नाकारून सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे, असा संदेश देणारे धुळ्यातील एकमेव वकील संघ आहे. विशेष सरकारी वकील श्यामकांत पाटील यांनी अतिशय मेहनत घेतली आहे व त्याचसोबत सी डी सोनार, निलेश दुसाने, उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट निलेश देसले यांनी देखील शेवटपर्यंत खूप मेहनत घेतली आहे. त्याचबरोबर समाजातील सर्व कार्यकर्त्यांची तेवढीच मेहनत आहे. सर्वांनी संघटित होऊन काम केले आहे, म्हणून हा मोठा निकाल लागलाय व समाज बांधवांमध्ये न्यायालयाबद्दल मोठा विश्वास वाढला आहे.
प्रशांत साळवेची बहीण सनी. दोन हजार अठरा साली जी घटना घडली त्या दिवशी आम्हाला खूप त्रास होता की आज आम्हाला न्याय भेटेल की नाही भेटणार, पण आज संविधानामुळे आणि आमच्या बापूभाऊमुळे आम्हाला आज हा न्याय भेटला किंवा आम्हाला आज संविधानाची ताकद काय किंवा या गोष्टीमुळे आज आम्हाला खूप आनंद आहे. आज आम्हाला न्याय भेटला यातच आम्हाला खूप समाधान आहे.
या ठिकाणी धुळे न्यायालयातील वकील संघाने चांगल्या पद्धतीने एकजूट दाखवली. आरोपींचं वकीलपत्र नाका नाकारून त्यांनी एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा जो काही संदेश दिला आहे, तर निश्चितपणे महाराष्ट्रात असा संदेश देणारे धुळे वकील संघ हा एकमेव संघ आहे, ज्यांनी धुळ्याच्या एकूण कायदा आणि सुव्यवस्थेशी बांधिलकी मानत, सामाजिक बांधिलकी मानत त्यांनी हा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट बापूसाहेब श्यामकांत पाटील हे या ठिकाणी कार्यरत होते. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट सी डी सोनार ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जी काही मदत केलेली आहे, तर त्यांचं देखील आम्ही ऋणात राहू इच्छितो. त्यासोबत ॲडव्होकेट निलेश दुसाने यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने फिर्यादी पक्षाला सहकार्य केलेलं आहे. उच्च न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट निलेश देसले यांनी देखील अत्यंत चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन या या केसमध्ये जीवतोड मेहनत घेतलेली आहे. त्यासोबतच धुळे शहरातले जे जे सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते, नेते यांची प्रचंड मेहनत या ठिकाणी लागलेली आहे. हा केवळ आणि केवळ विशाल साळवेचा विजय नाही, तर हा सामाजिक चळवळीचा विजय आहे. हा जे जे लोक प्रामाणिकपणे काम करतात त्या सगळ्यांचा विजय आहे. कारण की या ठिकाणी संघटित ताकदमुळे हे सगळं घडलेलं आहे. कोणत्या एका एकट्या दुकट्याच्या ताकदीमुळे हा निकाल लागलेला नाही, तर सामूहिक ताकदीचा परिणाम म्हणून हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. त्यामुळे हा विजय हा दलित चळवळीचा विजय आहे, हा या इथल्या आई बहिणींचा विजय आहे. त्यासोबतच धुळे शहरातला जो काही वर्ग आहे, जो दलित जरी नसेल तरी त्याला वाटतं आपलं धुळे शहर सुरक्षित राहिलं पाहिजे, या सगळ्यांचा हा विजय आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो. धन्यवाद.
साधारणतः घटना कधी घडली होती, काय नेमकी ही घटना होती?
घटना दिनांक अठरा चार दोन हजार अठरा रोजी देवपूरमध्ये घडली होती. देवपूरच्या वाडीभोकर रोडवर सायंकाळी ही घटना घडली होती. सोळा वर्षाचा शालेय विद्यार्थी होता सनी साळवे आणि त्याच्यासोबत असणारे सुमेध सूर्यवंशी, सागर साळवे यांना बेदमपणे मारहाण करण्यात आली होती आणि त्या मारहाणीत सनीचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस त्यांना ट्रीटमेंटसाठी सिद्धेश्वर हॉस्पिटलला आणण्यात आलं, त्या ठिकाणी आरोपींनी येऊन पुन्हा तिथल्या जे काही जखमी होते त्यांना मारहाणीचा प्रयत्न केला आणि बेदमपणे दहशत करण्याचा प्रयत्न केला. शहरातली अत्यंत घाणेरडी घटना त्या दोन हजार अठरामध्ये घडली होती, ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याचा खून होतोय आणि त्याचा खून झाल्यानंतर त्याला ज्यावेळेस सिद्धेश्वर हॉस्पिटलला आणण्यात आलं त्या ठिकाणी देखील त्याला मारण्याचा प्रयत्न झाला. अशा पद्धतीने नृशंस हत्याकांड त्या ठिकाणी घडलं होतं आणि त्या हत्याकांडानंतर आज तागायत आरोपी हे तुरुंगात होते. या ठिकाणी आमची भूमिका अशी होती, शहरातलं वातावरण हे जे काही प्रदूषित झालं आहे, गुंडांच्या गर्दीने भरलेलं आहे, ते कुठेतरी कमी झालं पाहिजे, म्हणून आम्ही ही केस जीवतोड पद्धतीने चालवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जी काही आज निकाल लागलेला आहे, आज निकालामध्ये डबल लाईफ आरोपींना देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी निकाल आज न्यायालयाने घोषित करण्यात आलेला आहे. आरोपींना या ठिकाणी न्यायालयाने निर्दोष दोषी धरलेला आहे आणि त्यांना लाईफ इम्प्रिझनमेंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
एकूण किती आरोपी याच्यामध्ये होते आणि ते कुठल्या कुठले रहिवासी होते आणि किती वयाचे होते?
जो सनी साळवे हा मयत झाला, मयत झाला त्यावेळेस त्याचं वय केवळ आणि केवळ सोळा वर्षाचं होतं. सोळा वर्षाच्या मुलाला ज्यांनी मारलं त्यांचं वय त्यावेळेस जवळपास पस्तीस चाळीसच्या आसपास होतं. अशा पद्धतीचं त्याचं वय होतं आणि आरोपी हे देखील धुळ्यातलेच राहणारे होते आणि सनी साळवे देखील धुळ्यातलाच राहणारा होता. जवळपास आज सहा वर्ष होण्यात आली, आरोपींना जामीन मिळालेला नव्हता, आरोपी तुरुंगात होते.
किती आरोपींना या ठिकाणी शिक्षा लागली आणि कोणाला या ठिकाणी काय नेमकं?
या ठिकाणी एकूण चार आरोपींना डबल लाईफ या ठिकाणी लागलेली आहे. न्यायालयाने त्यांना डबल लाईफ या ठिकाणी दिलेली आहे.
ओके.